शेगावात श्रींच्या 115व्या पुण्यतिथीची सांगता. श्रींच्या दर्शनासाठी भाविकांचा अभूतपूर्व उत्साह. श्रींच्या पालखी परिक्रमेने संतनगरी भक्तिमय. 462 भजनी दिंड्यांचा उत्सवात सहभाग. लाखो भाविकांनी घेतला श्रींचा महाप्रसाद. श्री संत Gajanan Maharaj संस्थान shegaon येथे श्रींच्या 115व्या पुण्यतिथी उत्सवाची सांगता भक्तिमय वातावरणात झाली. 24 ऑगस्ट ते 28 ऑगस्ट दरम्यान कीर्तन, प्रवचन, हरिपाठ आणि धार्मिक विधींच्या माध्यमातून हा उत्सव पार पडला. भाद्रपद शुद्ध 5 रोजी सकाळी गणेशयाग व वरुण यागाची पूर्णाहुती होऊन उत्सवाची सांगता करण्यात आली. यावर्षी तब्बल 462 भजनी दिंड्यांनी उत्सवात सहभाग घेतला. त्यामध्ये 73 नव्या दिंड्यांना टाळ, मृदंग, वीणा व संत वाङ्मय प्रदान करण्यात आले. वारकऱ्यांसाठी भोजन प्रसाद आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. श्रींच्या पालखी सोहळ्याने संपूर्ण संतनगरी भक्तिमय झाली. पालखी मार्गावर रांगोळ्या सजल्या तर जय गजाननाच्या गजराने वातावरण दुमदुमले. लाखो भाविकांनी श्रींचे समाधी व श्रीमुख दर्शन घेतले. शाखा स्थळावरही समाधी उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा झाला. एकूण 1.5 लाखाहून अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दिनांक 29 ऑगस्ट रोजी काल्याचे कीर्तन आणि दहीहंडी गोपाळकाला या कार्यक्रमाने उत्सवाची सांगता होणार आहे. प्रतिनिधी दीपक सुरोशे, Adhunik Kesari, shegaon.